मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मराठी युवकभारती इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील भाग दुसरा, यामधील सातवा पाठ आपण अभ्यासत आहोत, manusbandhuya. आणि लेखक आहेत प्रवीण दवणे, 1959चा त्यांचा जन्म. आपण मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये लेखकाचा परिचय आणि अर्धा पाठ अभ्यासलेला आहे. अतिशय सुंदर असा हा पाठ, माणुसकीचं नातं जोडणारा, मानवतेचं मूल्य समजावून देणारा. पहा, सध्याचं वातावरण अतिशय भौतिकवादी किंवा उपयुक्ततावादी झालेलं आहे. केवळ उपभोग घेणं भौतिक वस्तूंचा, भावनांना किंमत राहिलेली नाहीये आणि हे लेखक सांगत आहेत या पाठामध्ये. खरं तर पैसा मिळवणं हा एकच हेतू आज जीवनामध्ये दिसतोय आणि घड्याळाच्या काट्याबरोबर धावणं आणि पैशाच्या बरोबर धावणं हेच दिसत आहेत, पण आंतरिक जिव्हाळ्याची नाती मात्र दिसत नाहीत. नात्यातील भावना, हळुवारपणा, प्रेम, स्नेह कुठंतरी हरवून गेलंय आणि हे लेखकाला दिसतंय. माणसा माणसातला संवाद नष्ट झालेला आहे आणि प्रेमाचं नातं निर्माण होत नाहीये मानवामध्ये. माणसं मनाला आजार निर्माण करून घेत आहे, मानसिक आजाराने ग्रस्त होत आहेत आणि हेच किंवा ही खंत, हे दुःख लेखकाने इथे मांडलेलं आहे. आणि शेवट सांगितलेलं आहे की पैसा हे केवळ साधन आहे, साध्य नाही. चला तर पाहूया आपण उर्वरित पाठाचा अभ्यास करूया. लेखक म्हणतात, कृत्रिम पाऊस पाडण्याचा आटापिटा करावा तशा प्रकारे काहीशी अगतिक झालेली माणसं कुठं ईमेल, कुठं चॅटिंग, कुठं SMS, कुठं फोनवरून बिनचेहऱ्याने बडबडत राहतात. पहा, आजच्या काळाचं हे सर्वत्र दिसणारं दृश्य आहे की बिनचेहऱ्याची बडबड आहे. कोणकोणत्या मार्गाने होत आहे ती? तर ईमेलच्या माध्यमातून, चेहरा दिसत नाही, बिनचेहऱ्याची बडबड. कुठंतरी चॅटिंग करायचं, मग ते व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इतर सोशल माध्यमं असतील, किंवा कुठे SMS करायचा किंवा फोनवरून बोलायचं, ही बिनचेहऱ्याची बडबड. इथे कृती विचारली जाते. पहा, ईमेल, चॅटिंग, SMS किंवा फोनवरून बोलण्याचं, म्हणजे जणू काही कृत्रिम पाऊस पाडावा हा जसा माणसाचा आटापिटा किंवा प्रयत्न आहेत, माणूस प्रयत्न करतो पाऊस न आल्यावर की कृत्रिम पाऊस पाडण्याचे प्रयोग केले जातात, अशा प्रकारचे हे प्रयोग आहेत आणि माणसं अगतिक झालेली आहेत, हतबल झालेली आहेत, बिनचेहऱ्याने केवळ बडबडत राहतात. त्यामध्ये स्नेह, प्रेम, ओलावा, मानवतेचं मूल्य नाहीये.
फक्त आहे बोटांनी बटनांचा खेळ. बोटांनी फक्त बटणं दाबायची आणि बडबड करायची, संवाद करायचा. बटनांचा खेळ म्हणजे संवाद नव्हे. लेखक म्हणतायत केवळ बटनांचा खेळ म्हणजे संवाद नाही आहे, त्याची सोबत होत नाही, साथ लाभत नाही, फक्त ती केवळ निरर्थक बडबड राहते. एक भरून उरलेलं एकाकीपण. फोनवर बोलून माणसाला स्नेह ओलावा फारसा भेटत नाही, केवळ एकाकीपण आहे. रात्रीचा घट्ट दगड पहाटेपर्यंत न्यायचा बस. की भावनाशून्य माणूस झालेला आहे असं आपण म्हणूया. आणि तो मनाचा जो घट्ट दगड झालेला आहे त्या दगडाला पाझर न फुटणारा आणि फक्त जीवन ढकलायचं, प्रेमाचा ओलावा नसलेलं. सकाळ झाली की पाय पाठीला लावून पोटासाठी पळापळ पळायचंय आणि सकाळ झाली की घड्याळ उठवतंय आणि घड्याळाच्या काटाबरोबर पळायचं आहे. ग्रामीण भागात तरी ठीक आहे, पण शहरी जीवनपद्धती, विशेषतः मेट्रो सिटी, मोठमोठी जी शहरं आहेत तिथे तर सेकंद, मिनी सेकंदाचाही विचार करून माणसं नुसती धावत असतात. तुम्ही पाहिलेलं असेल मुंबईच्या लोकल वगैरे. तर पोटासाठी जी पळापळ आहे, पैशासाठी जी धावपळ आहे, कुठं पळतोय भान नाही आहे. सतत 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 त्या व्यक्तीला असतात चिंता, चिंता, काळजी, फक्त उद्याची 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 काळजी. आणि असं म्हणतात की चिता फक्त माणसाचं शरीर जाळते सरणावर, परंतु चिंता मात्र माणसाला दररोज जाळते, क्षणाक्षणाला जाळते. आणि आजचा माणूस फक्त पैशाच्या मागे धावताना चिंता करतोय, पैसा कमावतो आणि मग आरोग्य गमावतो आणि आरोग्य दुरुस्त करायला पुन्हा पैसा गमावतो. आजच्या काळाचं हे चक्र निर्माण झालेलं आहे. आज गेला खड्ड्यात, उद्या येत नाही. खड्डा खोल होत जातो. माणूस विचार करतो आज पैसा कमवू, उद्या आनंद भोगू, सुख घेऊ, माणुसकी जपू, पण तो उद्या मात्र कधी येत नाही. हा खड्डा खोल खोल होत जातो स्वार्थाचा. ही आजची भीषण परिस्थिती आहे आणि खरोखर भयानक परिस्थिती आहे. माणूस माणसापासून तुटलेला आहे आणि खरंच माणूस माणसासारखा वागत नाही. एका कवीने म्हटलेलं आहे, झाडं झाडासारखी वागतात, झाडं झाडासारखी वागतात, पण माणूस मात्र माणसासारखा वागत नाही. हे भीषण सत्य आहे. संगणकाच्या बोटांनी आयटीची कळ ऐटीत फिरवत भारताची अमेरिका करणारे आपणच. किती उपरोधिक वाक्य म्हटलंय. आपण संगणक वापरतो, यंत्र वापरतो, तंत्रज्ञान वापरतो, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये आपण पुढारलेले आहोत. अमेरिका, भारताची अमेरिका केलेली ऐटीत मिरवतो आपण, प्रौढी मिरवतो, कौतुक करतो ते आपणच. आणि पुन्हा अमेरिकेवर टीका करणारे आपणच. आणि पुन्हा मात्र वेळेला पलटून म्हणायचं की अमेरिकेचा जो भौतिक विकास आहे त्याच्यामागे आपण आहोत आणि भौतिक सुखाने काही फायदा होत नाही. अशा प्रकारे अमेरिकेवर टीका करणारे देखील आपणच आहोत.
लौकिक प्रगती करणाऱ्या विज्ञानाचं कोड कौतुक करताना अलौकिक चिरंतन आनंद देणाऱ्या या मातीच्या वारशाचं तेज लोपून कुठलं सुख मिळणार? पहा, लेखक म्हणतायत की फक्त लौकिक प्रगती, भौतिक प्रगती आहे, विज्ञानामुळं होते ती फक्त, परंतु भारतासारख्या देशाची जी संस्कृती आहे ती अशी अलौकिक आहे, चिरंतन आनंद देणाऱ्या बाबी आहेत आपल्या या भारताच्या मातीच्या वारशामध्ये. ते तेज मात्र आज लोपून चाललेलं आहे. परदेशी लोक जे आहेत ते भारतीय संस्कृतीकडे, वारशाकडे आकर्षित होत आहेत, पण भारतीयांनी मात्र भारतीयत्व सोडून देऊन परदेशी संस्कृतीच्या मागे लागलेले आहेत. मॉल संस्कृती जपू लागलेले आहेत. मॉल संस्कृतीचं आकर्षण आहे, उपभोगाचं आकर्षण आहे, पण मनाच्या सुखाचं आकर्षण किंवा मनाचं सुख, संवादाचं सुख विसरत चाललेली लोकं दिसू लागलेली आहेत. कुठलं सुख मिळणार? मिळणार नाहीच. आणि हे त्रिवार सत्य आहे, हे कायमचं सत्य आहे. मग लेखक म्हणतात, खरं सुख कोणतं हेही कळण्यापासून आपण इतके दूर जाऊ की विनाश हाच विकास हा नव्या जगाचा मंत्र होईल. पहा, विचार करण्याची वेळ आलेली आहे. मग खरं सुख कोणतं? या ठिकाणी मला अनंत काणेकर यांची एक गोष्ट आठवते. गोष्टीचं नाव आहे दोन मेणबत्त्या. लेखकाला दोन मेणबत्त्या दिसतात, एक अखंड मेणबत्ती न पेटवलेली जशीच्या तशी, आणि दुसरी मेणबत्ती दिसलेली आहे अर्धवट जळालेली, कुरतडलेली, खराब झालेली, पडलेली. आणि त्या मेणबत्त्या पाहून लेखकाला असं वाटतं की खरं सुख म्हणजे काय? तर खरं सुख म्हणजे दुसऱ्याच्या सुखासाठी झटणं, दुसऱ्याच्या सुखासाठी काम करणं, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहणं, डोळ्यातले आनंदाचे अश्रू पाहणं, हे खरं सुख आहे. जी अखंड मेणबत्ती आहे जशीच्या तशी आहे, तिच्यापासून कुणाला प्रकाश मिळाला नाही, परंतु जी अर्धवट जळालेली मेणबत्ती आहे तिने प्रकाश दिलेला आहे, कुणाचं तरी जीवन उजळवलेलं आहे. आणि माणसाचं जीवनही तसंच असलं पाहिजे की दुसऱ्याला सुख देण्याचं. म्हणून जसं म्हणतात, स्वतःसाठी जगला तो मेला आणि दुसऱ्यासाठी मेला तो खराच जगला. म्हणूनच आपण पाहतो की आज आपण मग ऐतिहासिक किंवा राजकीय किंवा धार्मिक कोणत्याही क्षेत्रातले नावं जी कैलास लेणी म्हणून आहेत, विशिष्ट नावं आहेत, जी नावं कायम आहेत, मागे होती, आज आहेत आणि पुढेही राहतील, कारण ते दुसऱ्यासाठी काम केलंय, त्यांनी दुसऱ्यासाठी जीवन जगलेले आहेत आणि दुसऱ्यासाठीच मृत्यूही पत्करलेला आहे. अशा लोकांची नावं चिरंतन राहतात. माणूस मरतो पण नाव उरतं. म्हणून खरंच सुख कोणतं हे कळण्यापासून माणूस दूर चाललाय. विनाश हाच विकास हा नव्या जगाचा मंत्र झालेला आहे.
आता निव्वळ यंत्रसंवाद करून चालणार नाहीये, तर गरज आहे चिंतनाची, की माणसाने आता चिंतन करायला हवं, आत्मपरीक्षण करायला हवं की संवादाची गरज आहे. यंत्राचा संवाद उपयोगी नाहीये. कुठं भरकटत चाललो, कुठं भरकटत निघालो आहोत हे कळण्यासाठी धावपळ अंमळ थांबण्याची गरज आहे. अंमळ थोडा वेळ, कुठं चाललो आहोत आपण, आपला रस्ता कुठे आहे, दिशा कुठे आहे हे कळण्यासाठी थोडंसं थांबून मागे वळून पहा, चिंतन करा आणि संवाद माणसा माणसाचा वाढवा, हे जाणण्याची गरज आहे. आपल्याला संवादशून्य एकाकीपण नको आहे हे खरं आहे. म्हणजे माणसाला खरं तर संवादशून्य एकाकीपण नको आहे खरं आहे, पण आपणही कुणाला तरी संवाद न करता एकाकी पाडलं आहे, त्यामुळे अस्वस्थ होण्याची गरज आहे. प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपण कुणाला तरी एकाकी पाडलेले आहे संवाद न करता, कुणीतरी संवादाला सुरुवात केली पाहिजे आणि हे एकाकीपण नको आहे. कितीही धनसंपत्ती मिळाली आणि एखाद्या व्यक्तीला जर निर्जन बेटावर सोडून दिलं तर त्याला जगण्याचा आनंद वाटणार नाही. माणूस आणि प्राण्यामध्ये हाच फरक आहे. प्राणी बोलू शकत नाही, माणूस बोलू शकतो, भावना व्यक्त करू शकतो. अशा प्रकारे भावना व्यक्त करता येतील, प्रेम, ओलावा, स्नेह व्यक्त होईल असा संवाद माणसा माणसामध्ये व्हायला हवा आहे. लेखक म्हणतात संवाद नको होतो तोही स्वार्थासाठी, म्हणजे संवाद माणसाला पाहिजे तोही स्वार्थासाठी आणि तो नको तोही स्वार्थासाठी, आणि आता तो हवा आहे तोही स्वार्थासाठीच. लोक स्वार्थासाठीच केवळ संवाद साधतात. काम असेल तरच फोन कॉल, अन्यथा नाही. ही लबाडी कायम ठेवली तर पुन्हा आणखी एक संवाद हवा या स्वार्थाचा मॉल उभा राहील. इतकंच. किती उपरोधिक वाक्य आहे. संवाद हवा या अर्थाचं सुद्धा मॉल, म्हणजे याचं सुद्धा मार्केटिंग केलं जाईल, विकण्यायोग्य वस्तू बनवली जाईल. फक्त संवाद हवा आहे, म्हणून वेळीच जागं होणं आवश्यक आहे. संवादाची इतकी गरज माणसाला का आहे याचा शोध या निमित्तानं घ्यायला हवा. माणसाला संवाद का हवा आहे, याची गरज का आहे ते आपण पाहूया. मन हे प्रत्येक प्राण्याला आहेच, पण मनात सुखदुःखाची कंपनं निर्माण होऊन त्यातून नवनिर्मिती करण्याचं अनोखं दान फक्त मनुष्य प्राण्याला आहे. मानव आणि प्राण्यातला हा खरा भेद आहे. प्राण्याला मन नाहीये, त्याला सुखदुःख व्यक्त करता येत नाही, हसता येत नाही. तसं माणसाला मन आहे आणि त्याच्या मनामध्ये सुखाची दुःखाची कंपनं, वलय निर्माण होतात आणि त्यातून नवनिर्मिती होत असते. आणि हे परमेश्वराने दिलेलं अनोखं दान फक्त मानवाला दिलेलं आहे, मनुष्य प्राण्याला दिलेलं आहे. पहा, म्हणूनच नवनिर्मितीची जी प्रेरणा होते तिची कार्य काय आहेत ते पाहू आपण. इथे कृती विचारली जाते. म्हणूनच मेंदूतून प्रकटणाऱ्या अनेक नैसर्गिक प्रेरणापैकी एक नवनिर्मितीची प्रेरणा. मनुष्याने जे आजपर्यंतची प्रगती केलेली आहे ती या आधारेच केलेली आहे, नवनिर्मितीची प्रेरणा. मग कोणकोणती कार्य होतात त्यातून, जी विचार करायला लावते. नवनिर्मितीची प्रेरणा माणसाला विचार करायला लावते, भूतकाळाशी धागा जोडते, मागच्या काळाशी माणसाचा धागा जोडते आणि आणखी भविष्यकाळाचं स्वप्न रंगवते. भविष्यामध्ये काय करायचंय ते स्वप्न रंगवायला प्रेरित करते. निजलेली ऊर्जा जागवून वर्तमान सुसह्य होण्यासाठी नवनव्या प्रयोगात गुंतते. आणि माणसामध्ये जी कार्याची ऊर्जा आहे ती थांबलेली आहे, निजलेली आहे, मग ती जागवली जाते आणि वर्तमानात सुसह्य, वर्तमान सुखाचा होण्यासाठी नवनव्या प्रयोगामध्ये गुंतवते ही नवनिर्मितीची प्रेरणा किंवा कार्य म्हणूया आपण. हा परिच्छेद लक्षात ठेवा कृतीसाठी. माणूसपणाचं शोषण होण्यासाठी हवाय, माणूसपणाचं पोषण होण्यासाठी संवाद हवाय. माणुसकी वाढली पाहिजे, जपली पाहिजे, फुलली पाहिजे म्हणून संवाद हवाय. संवाद हा माणूसपणाचा पायाभूत धर्म आहे. माणसाचा मूलभूत धर्म संवाद. मानव मानवाशी बोलू इच्छितो, प्रेमाचा ओलावा असला पाहिजे. आज या धर्मावर धर्मसंकट आल्यानं माणसं माणसासारखी वागत नाहीत. बहिणाबाईंनी तर म्हटलेलं आहेच, माणसा माणसा कधी वशील माणूस. माणसं माणसासारखी वागत नाहीत असं दिसतं. त्यांना अधिक अधिक हव्यासाचा, कुठे थांबायचं हे न कळण्याचा एकाकी पथच जीवनपथ वाटत आहेत. त्यांना कळत नाहीये कुठे थांबायचंय. हव्यास इतका मोठा आहे, लोभ इतका मोठा आहे भौतिक सुखाचा की कुठं थांबायचं ते कळत नाही. एकाकी तो एकटा धावतोय, बरोबर कोणी नाहीये, बरोबर माणसं आहेत पण त्यांच्याशी संवाद नाही. गर्दीत असूनही तो एकटा आहे आणि तो एकट्याचा रस्ता त्याला आपल्या जीवनाचा रस्ता वाटत आहे. लेखक म्हणतात, नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी जवळीक साधत नाही. प्रत्येकाची रूम वेगळी, प्रत्येकाचा TV वेगळा, प्रत्येकाच्या जेवणाची वेळ वेगळी, येण्या जाण्याच्या वेळा वेगळ्या, फोन वेगळा. एका घरात चार भिंतीत राहणारी माणसं एकमेकांशी संवाद साधताना दिसत नाही. बिनचेहऱ्याची बडबड मात्र निश्चित करतात. ती त्यांच्या नैसर्गिक विकासाच्या आड पदोपदी येत असल्याने पुढचे प्रश्न मनाच्या संबंधीच अधिक असणार आहेत. पहा, आणि ही नैसर्गिक विकासाच्या विरुद्ध जीवनपद्धती असल्यामुळे पुढे जे प्रश्न येणार आहेत, मानवामध्ये आंतरिक दारिद्र्य निर्माण होईल, मनाचे आजार निर्माण होतील आणि ते धनाने सोडवता येणारे नाहीत. ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. जे मनाला आजार होतील ते धनाने, पैशाने सोडवता येणार नाही, तर तिथे माणूसच लागणार आहे संवाद साधायला. पुढे तर हे सोडवणारे तरी वेगळे उरतील का? प्रश्न किती मोठा मांडलाय, ही सुद्धा शंका येते. म्हणजे हे माणसाच्या संवादात नसल्यामुळे जे प्रश्न निर्माण होतील ते प्रश्न सोडवणारी माणसं तरी वेगळी उरतील का, ही सुद्धा मोठी शंका लेखकाला येते. इतकी मनोरुग्णता वाढण्याच्या आतच समंजस पालकांनी झडझडून जागं व्हायला हवं आहे आणि ही मनोरुग्णता, मानसिक आजार वाढण्याच्या पूर्वीच समंजस जे पालक आहेत त्यांनी झडझडून जागं व्हायला हवं. मुलांना माणूसपण, संवादाची सवय लावायला हवी. लेखक, कलावंत, नेतृत्व, माध्यम यांनी व्यक्तिगत अहंकार आणि केवळ आर्थिक मिळकतीची व्यावसायिकता सुवर्णमध्यावर आणून मनजागरण करण्याची गरज आहे. मनाचं जागरण करण्याची गरज आहे. सर्वांनीच, एका व्यक्तीचं काम नव्हे, मग ते लेखक असतील, कलावंत असतील, नेतृत्व करणारे असतील किंवा प्रसाराची माध्यमं असतील, यांनी व्यक्तिगत अहंकार बाजूला सोडायचं, केवळ पैशाकडे न पाहता कामं करायची. आणि आर्थिक मिळकत आहे आणि व्यवसाय याचा सुवर्णमध्य साधायचा आहे. पैसा तर आवश्यक आहे, तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या प्रमाणे की गरजेपुरता पैसा कमावणं, नीतिमत्तेनं पैसा कमावणं आवश्यक आहे, पण त्याचा कुठेतरी सुवर्णमध्य साधला पाहिजे, मनजागरण केलं पाहिजे, माणसा माणसात सुसंवाद झाला पाहिजे. हे करण्यासाठी कुणीतरी निमंत्रण देईल याची वाट पाहण्या इतकाही वेळ आता नाही. म्हणजे हे दुसरं कुणीतरी करेल असं वाट पाहायची नाही, तर आपण स्वतः करायची सुरुवात. कविश्रेष्ठ केशवसुतांच्या शब्दातील काही ओळी आपण पाहूया. केशवसुत असं म्हणतात, उठा उठा बांधा कमरा, मारा किंवा लढत मरा, सत्वाचा उदयोस्तू करा. उठा आता आणि कमर बांधा, मारा किंवा लढत मरा आणि सत्वाचा जय जयकार करा, सत्य गोष्टींचा जय जयकार करा. त्याप्रमाणे हे वरील आव्हान प्रत्येकाने जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच काय करायचंय, उठायचंय, लढायचंय आणि संवाद साधायचाय. माणुसकीची मूल्य पुन्हा जपायची आहेत. इमारती बांधणं, जागा म्युझियम बांधणं पुरं झालं. आता बांधायचं काय, तर माणूस बांधायचा आहे. इमारती बांधू नका, जागा बांधू नका, म्युझियम बांधू नका. लेखक म्हणतात थांबा, पुरे झालं, चला आता manusbandhuya, माणूस माणसाशी बांधूया, मन मन सांधूया. अंतरीच्या उमाळ्याने, आपल्या मनातील उमाळ्याने, प्रेमाने, आनंदाने आणि संवादातील जिव्हाळ्याने, जिव्हाळ्याचा प्रेमाचा संवाद करून आपण आता manusbandhuya. आता पहा, या पाठामध्ये काही कृती विचारलेल्या आहेत, त्या आवश्यक तिथे सांगितलेल्या आहेत. एक दोन तीन अर्थसमूह आहे, त्याचं पुन्हा एकदा विश्लेषण. बटनांचा खेळ याचा अर्थ ईमेल, चॅटिंग, SMS ही साधनं भावना निर्माण करू शकत नाहीत, म्हणून हा संवाद केवळ बटनांचाच राहतो. रात्रीचा घट्ट दगड याचा अर्थ रात्रीच्या वेळी व्यक्तीच्या मनात दाटून येणारा घट्टपणा. नंतर संवाद शून्य एकाकीपण याचा अर्थ माणसा माणसामध्ये भावनाविहीन संबंध निर्माण झालेले आहेत, व्यवहाराचे संबंध निर्माण झालेले आहेत, त्यात प्रेमाचा ओलावा नाही. असा हा पाठ प्रश्नपर्व या पुस्तकातून घेतलेला आहे.
या पाठावर असणारे स्वमत करण्यासाठी काही कृती दिलेल्या आहेत. अ, पैसा हे साधन आहे, साध्य नव्हे, हे विधान पाठाआधारे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. पैसा हे साधन आहे जगण्याचं, ते काही साध्य नव्हे. 2. मानवी जीवनात संवादाचे महत्त्व याविषयी तुमचे मत स्पष्ट करा. अभिव्यक्तीसाठी कृती दिलेल्या आहेत. अ, नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी जवळीक साधत नाही. लेखकाच्या या मताशी तुम्ही सहमत आहात की असहमत, ते सकारण स्पष्ट करा. आ, इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता, ओठ हलत होते तरी साथ पोहोचत नव्हती, या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. 3. संवादाचा अभाव असलेल्या मानवी जीवनाचे भाकीत तुमच्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.